जिल्हाधिकारी कार्यालय थाटनार गारवा धाब्याजवळ बुलडाणा जिल्हाधिकारी यांच्या भेटीनंतर संतोष भुतेकर यांची स्पष्टोक्ती. ग्राम इसरूळ तालुका चिखली येथील दिशादर्शक आणि भ्रष्टाचार विरोधी आवाज उठविण्यात अग्रस्थानी असलेले माजी सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते संतोष पाटील भुतेकर सह मंडपगाव येथील पांडुरंग देशमुख आणि इतर गावचे सरपंच यांनी खडकपूर्णा धरणातून होणारा अवैधरित्या उपसा त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना जीवघेणा त्रास सहन होईनासा झाल्याने ग्रामस्थांनी सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालय गाठून जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना व्यथा सांगितल्या होत्या. मात्र परतवून लावण्यात माहीर असणारे बुलडाणा जिल्हाधिकारी पाटील यांना चोवीस जुलै रोजी दोन वाजेनंतर संतोष पाटील भुतेकर आणि शिष्टमंडळ हे जेव्हा जिल्हाधिकारी केबिनला गेल्यानंतर शिष्टमंडळातील पांडुरंग देशमुख यांनी निवेदन प्रत जिल्हाधिकारी यांना देऊन पाटील यांनी दृष्टिक्षेपात टाकताच शिष्टमंडळाला सोडून देत आपला पारा संतोष भुतेकर यांच्यावर चढवीत तूच ना संतोष भुतेकर असे एकेरी बोलून हातातील पेन व गळ्यातील व गळ्यातील टायबेल्ट राग अनावर करत मी आता जिल्हाधिकारी कार्यालय हे मंडपगाव जुने येथील गारवा धाब्याजवळ थाटतो, इकडले कामे सोडून तुझ्या रेती प्रश्नासाठी येतो असे म्हणत तुला बघून घेईल असे ओरडत असताना बराच गोंधळ उडाला. तेव्हा तेथील पोलीस कर्मचारी आणि काही ग्रामस्थ सुद्धा धावले. तेथे हजर असणारे उबाठा गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत हे सुद्धा केबिनला काय गोंधळ आहे पाहण्यासाठी गेले असता जिल्हाधिकारी पाटील यांनी भाऊ तुमचे काय काम असेल तर उद्या करेल म्हणून तेथून काढता पाय घेतला. रेती चोरावर आळा न घालता त्याची पाठराखण करणाऱ्या जिल्हाधिकारी यांचे पार संतोष भुतेकर यांनी Prime Media twenty four शी जिल्हाधिकारी कार्यालय बुलडाणा येथे धिंडवडे काढले. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये खडकपूर्णा जलाशयातून चालणाऱ्या अवैध रेती संदर्भात निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांना भेटण्यासाठी आम्ही मंडपगावचे सर्व ग्रामस्थ आणि आम्ही या ठिकाणी आलो होतो. खरं तर एकवीस तारखेला मंडपगावच्या सर्व महिला, सर्व पुरुष, अख्खं गाव या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रेतीचं गाऱ्हाणं सांगण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे त्या ठिकाणी आलो होतं. जिल्हाधिकाऱ्यांना त्या दिवशी वेळ नव्हता, त्यांनी वेळ त्या ठिकाणी गाऱ्हाणं ऐकून घेण्यासाठी दिला नाही. दुसराच अधिकारी त्या ठिकाणी पाठवला आणि त्यांनी आश्वासन दिलं की आज संध्याकाळी तुमची सगळी रेती आम्ही त्या ठिकाणी बंद करतोय. परंतु रेती बंद न होता पुन्हा तितक्याच ताकदीनं त्या जोमानं सुरू झाली आणि म्हणून ते पुन्हा आपण जिल्हाधिकारी महोदयांना भेटलं पाहिजे. म्हणून आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दहा ते पंधरा जण जिल्हाधिकारी महोदयांना भेटण्यासाठी कार्यालयामध्ये आलो. आल्यानंतर मात्र चमत्कार काही वेगळाच त्या ठिकाणी पाहायला मिळाला. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन त्या ठिकाणी पाहताच आमच्यावरती तुफान त्या ठिकाणी गरजले.
गरजत असताना मी हे सगळं कलेक्टर ऑफिस इकडनं बंद करतोय आणि तिकडे मंडपगाव गारवा धाब्याजवळ कलेक्टर ऑफिस त्या ठिकाणी थाटतोय, अशा प्रकारचे शब्द, उलट शब्द आम्हाला त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांकडून ऐकायला मिळाले. आणि एवढंच नाही तर आतापर्यंत झालेले आंदोलन, आतापर्यंत दिलेले निवेदन, या सगळ्या गोष्टीवरती जिल्हाधिकारी साहेबांनी एवढा त्रागा केला, एवढा राग आमच्यावरती त्या ठिकाणी व्यक्त केला की तो राग आणि तो संताप मला वाटतं त्या ठिकाणी आश्चर्यकारक होता आणि जिल्हाधिकारी महोदयांकडून अपेक्षित नसलेला तो राग होता, तो त्यांचा त्रागा होता, तो त्यांचा त्रास होता. जर जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला खरंच आमच्या बोलण्याचा, आमच्या आंदोलनाचा, आम्ही वारंवार तुम्हाला जे तुमच्यावरती आरोप केलेत, प्रत्यारोप केलेत, त्याचा जर एवढा राग खरंच येत असेल तर मग आपण कारवाई का केली नाही? आपण कारवाई करायला पाहिजे होती ना. काय सत्य काय असत्य, खरंच आम्ही बोलतोय ते चुकीचं आहे का? आम्ही चुकीचं बोलत असेल तर आमच्यावर त्याच वेळेस गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. आज तुम्ही आमच्यावरती गुन्हे दाखल करताय, आता सांगितलंय की तुझ्यावर आज गुन्हे दाखल करतोय, मग त्यावेळेस का केले नाही? तुम्ही आज करताय ते, त्यावेळेस तुम्हाला रेती बी बंद करायची नाही, आम्ही काय बोलतो ते सगळं माहीत असताना तिकडे येऊन कारवाई पण करायची नाही. तुम्ही भ्रष्ट आहात हा आम्ही तुमच्यावरती केलेला आरोप आहे, आरोप आहे आणि तो का आहे? कारण तुमच्याकडनं रेती बंद होत नाही म्हणून आहे. आणि आज तुमचा त्रागा पाहता, तुमचा राग पाहता, तुमचा आमच्यावरती गरज न पाहता जिल्हाधिकारी महोदय आज या कलेक्टर ऑफिसमध्ये या गेट पासून शपथ घेतोय की आता एकतर रेती बंद होईल किंवा तुमच्या नाकीनऊ त्या ठिकाणी आणेल. तुम्हाला आतापर्यंत दिलेले शाब्दिक फटकारे हे कमी होते, याही पेक्षा जास्त पद्धतीनं तुमच्या महसूल प्रशासनाला शब्दाच्या फटकाऱ्यानं फटकारल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की. एकतर रेती बंद करा, अन्यथा आम आमच्या रागाला, आमच्या रोषाला त्या ठिकाणी सामोरं जायची तुम्ही हिंमत ठेवा.